डॉक्टर बाबासाहेब उत्सव समिती च्या वतीने आज शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आज रक्तदान शिबीर ह्या युवकांनी आज आयोजित केलेलं आहे. याला चांगला प्रतिसाद आहे आणि एक चांगला उपक्रम ह्या मंडळाने घेतलेला आहे. सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान आपण समजतो, कारण जिवंत असताना आपण काहीतरी दान करतो. नेत्रदानसुद्धा केलं जातं, पण ते मेल्यानंतर केलं जातं, मृत्यूनंतर केलं जातं. परंतु रक्तदान हे आपण जीवित असताना दुसऱ्याला जीवन देण्यासाठी आपण एक काय तर दान केलं पाहिजे. आणि ते दान करत असताना आपलं चरित्रसुद्धा चांगलं असलेल्याच माणसाचं रक्त घेतलं जातं. म्हणजे त्याला व्यसन नाही, कुठल्या प्रकारचं गुटखा खाणार नसेल, त्याचं रक्त हे चांगलं असलं पाहिजे. अशा प्रतीचं रक्त असलं तरच ते दुसऱ्या व्यक्तीला उपयोगी पडतं. त्यामुळे आजचा उपक्रम हा समाजाच्या दृष्टिकोनातून आणि समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून, त्याचप्रमाणे ह्या नवयुवकांच्या प्रकृतीच्या दृष्टिकोनातून आपलं रक्त हे चांगलं ठेवावं आणि सहा काय महिन्यातनं एकदा रक्तदान करावं की जेणेकरून आपलं रक्त शुद्ध राहतं, चांगलं राहतं, रक्ताची वाढ होते. त्याचप्रमाणे त्यातून एक चांगला चरित्रवान नागरिक तयार होतो. कारण ज्याचं चरित्र चांगलं आहे, जो बाहेर खायली नसेल, अशाच माणसाचं रक्त हे दुसऱ्या व्यक्तीला उपयोगी पडत असतं. रक्ताची कुठली रक्तनिर्मिती करण्याची कुठल्याही प्रकारची फॅक्टरी ह्या जगामध्ये अजून तरी निर्माण झालेली नाही. तर भगवंतानी, ईश्वरांनी जी काही मानवनिर्मित अशी जी काही फॅक्टरी तयार करून दिलेली आहे ती प्रत्येकाकडे आहे. आपण लक लोकांना काहीतरी चांगलं देतो तर ते विचाराने देतो, तर आपण चांगलं खाऊन आपण चांगलं राहून जर एखाद्याला आपण रक्त दिलं आणि त्याचा जीव जर वाचत असेल तर ह्याच्यासारखं पुण्याचं काम या जीवनामध्ये नाही. तर ह्यातून एकच सांगण्यासारखं आहे की हे जे काही नवयुवक आहेत, ह्या नव नवयुवकांना व्यसनमुक्त राहावं, चारित्र्यवान राहावं, बाहेर खाली राहू नका आणि त्यातून तुम्ही चांगलं अन्न घ्या, एक्सरसाइज करा, आपली प्रकृती चांगली ठेवा आणि सहा महिन्यातून रक्तदान करा आणि त्या रक्तदानातून एखादा जीव वाचवण्याचा प्रयत्न हे जे मंडळ करत आहे, या मंडळाला माझ्याकडून, पोलीस डिपार्टमेंटकडून, माझ्या कुटुंबियाकडून शुभेच्छा देतो आणि अशा चांगल्या मार्गाचा अवलंब ह्या मंडळाने करावा.
भारताचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जयंती उत्सव कमिटीतर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी युवकांचा.
प्रतिसाद भेटेल. तरी सर्व अ, भारतीयांना अ, जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती संपूर्ण देशभर साजरी होत असताना आमच्या सातारा जिल्ह्याच्या या कराड तालुक्यामध्ये, कराड शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमेटी आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांच्यामार्फत दरवर्षी हा उपक्रम राबवला जातो. त्याच अनुषंगाने यावर्षी देखील रा- रक्तदान शिबीर फार मोठ्या प्रमाणात या इथं सर्व संयोजकांनी याचं नियोजन केलं आणि अतिशय उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर येथे हा पार पाडण्यात आला.